उपलब्ध करून, पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही, ते तुमच्याकडे आहे. तर त्या इलेक्शनमध्ये मानल्या होत्या की केज हा एकच सीट आहे ना माझ्या वाट्याची, मग आता भाजपचा मतदारसंघ कसं काय झाला? इलेक्शनमध्ये भाजप गंधर्व विवाह मतदारसंघ होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला?
अण्णा, तुम्ही काल म्हणाला होता की अं, पाचशे लोक परळीतले व्यापारी हे परळी सोडून गेले, त्यावर
यादी देणार आहे, माझ्याकडे याद्या प्राप्त झालेल्या आहेत. परळी मतदारसंघातले काही लोक नावं बी द्यायला घाबरते परत, कारण हे जे पुण्याला राहायला गेलेत व्यापारी, जे मुंबईला गेले निघून, काही लातूरला निघून गेले, काही अंबाजोगाईला निघून गेले, ते काय म्हणतात, आम्ही जर बोललो तर पुन्हा ह्यांची पिलावळ तिथे येते, कसं काय बाबा, आणि पुन्हा आम्हाला बाईट द्यावं लागते.
राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते त्यांनी सांगितलं
त्याच्यापेक्षा खाजगीमध्ये ते नावं सांगताय बरं का, आणि हे करत नाही. आणि माझं म्हणणं आहे, पंकजाताईंना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त लक्ष तिथल्या राखेवरती द्या, जास्तीत जास्त लक्ष तुमच्याच मतदारसंघातल्या, तुमचाच मतदारसंघ तो वाळूवरती द्या, तुमच्याच मतदारसंघातल्या गायरान जमिनी हडप केल्या गेलेल्या आहेत त्याच्यावरती लक्ष द्या. आमच्यावरती कशाला, आम्ही आम्ही किरकोळ लोक आहेत, गरीब माणसं आहेत, आमच्यावर धोपाट्या टाकून काय उपयोग व्हायचा तुम्हाला?
ओबीसीचे नवनाथ वाघमारे अं, त्यांनी असा आरोप केला की फडणवीसांनी तुम्हाला जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये.
एक मिनिट ऐका, अशा काही लोकांच्या बद्दल प्रश्नच विचारू नका, चला जाऊ द्या.
अण्णा,
त्या म्हणजे एकदम अशा काही लोकांना जे सतत जाती जातीमध्ये राखेल वाटायचा धंदा करतात त्यांच्याबद्दल कशाला प्रश्न विचारता आम्हाला, विचारूच नका.
देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्वाची भेट समजली जाते. कसं पाहता त्या भेटीकडे आणि समीकरण बदललेलं असेल का? ज्या पद्धतीने दिल्लीमधला विजय मिळवला तसं आता मुंबईवरती देखील सत्ता भाजप काबीज करेल का? तशी प्लॅनिंग सुरू आहे?
मी पावणे तीन मतदारसंघाचा आहे, पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे. देवेंद्रजी, राज ठाकरे साहेब, दिल्लीत आलं ना आमचं सरकार, ते आपवालेच म्हणले होते ना केजरीवाल साहेब, मैं जब तक जिंदा हूं तब तक भाजप को इधर नहीं आने दूंगा. असं बावीस जागावर आले, ते पडले. आत्ताचे मुख्यमंत्री आपटल्या, बावीस जागा आल्यात, मेहरबानी आहे तेवढी.
आणि दीडशे वर्षाचा काँग्रेस पक्ष त्याचं तर बिग झिरो झालाय आणि तिथं भाजपाची सत्ता लोकांनी निवडून दिली. का दिली हे त्यांचं मला वाटतं केजरीवाल साहेबांचं दारूचं जे प्रकरण होतं ना, ते बाटल्या डुप्लिकेट कोरोनाच्या काळात, मला वाटतं
जी कारवाई झाली त्यांच्या मतदारसंघात काही नातेवाईकांवर, माझे नातेवाईक आहेत किंवा माझ्या जवळचे काही लोक आहेत म्हणून जाणीवपूर्वक असा प्रकार केला, तडीपार केले, हे मराठा आरक्षण आंदोलनाला कुठेतरी खोडा घालण्याचा सगळ्या प्रेस कॉन्फरन्सवर आरोप केला.
हे बघा पाट दादा आमचं दैवत आहे, शक्यतो त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये काय अंतर पडेल असे प्रश्न विचारू नका. जे काही बोललेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू, त्यांच्या चार मागण्या ज्या आहेत मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीमध्ये उत्तर दिलेलं आहे. सर्वात पहिलं आता मराठा समाजाची जी उपसमिती आहे ती उपसमिती पहिली गठीत होणं गरजेचं आहे. ती गठीत झाल्याशिवाय पुढचे बाकीचे प्रश्न मार्गी लागणार नाही, कारण अजून समितीच गठीत नाही. शक्यतो माझं मत असं आहे, आता कोणाला मुख्यमंत्री कोणाला अध्यक्ष करतात, चंद्रकांत दादांनाच करतात का आणखी कोणाला करतात मला माहिती नाही. त्याच्यामुळं ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारची विनंती आहे.
पंधरा
आणि
त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती आहे, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होती, पण राजीनामा देत नाही.
तारखेपासून पंधरा तारखेपासून
फडणवीस त्यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न करतात असा आरोप केला आहे यांनी.
फडणवीस साहेबांचा काय संबंध? धनंजय मुंडे साहेब कोणत्या पक्षाचे आहेत? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेबांचा गट आहे, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा सर्वस्वी विषय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, माननीय अनिल ते सुनील तटकरे साहेब, भुजबळ साहेब हे प्रमुख लीडर आहेत ना त्या पक्षाची, कोर कमिटी आहे ना, त्यांचा निर्णय आहे. भुजबळ साहेब सुद्धा ज्येष्ठ नेते आहेत. या तिघा चौघांच्या याच्यामध्ये जर बसलं तर त्यांनी निर्णय करावा. उगाच उगं तुम्ही दुसऱ्याचं लोडणं भाजपच्या गळ्यात का घालायला लागले बाबा? आमच्या भारतीय जनता पार्टीच्या गळ्यात घालू नये अशा प्रकारची आमची विनंती आहे.
अण्णा पंधरा तारखेपासून.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. सोयाबीन उत्पादन अद्यापही खरेदी सुरू नाही आणि खरेदी केंद्र बंद झालेले आहेत.
नाही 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 खरेदी चालू आहे, खरेदीची मुदतवाढ वाढली, परंतु अजून सुद्धा काही सेंटरवरती नव्वद गाडी, शंभर गाडी. हे काय आहे की सुरुवातीला ज्यावेळेस सरकारने सांगितलं की बाबा तुम्ही ऑनलाईन करा, तर थोडेसे काही ठिकाणी ऑनलाईनची दिरंगाई झाली, काही ठिकाणी बारदाण्याचा प्रश्न आलेला आहे. तर उद्याच्याला कॅबिनेट आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे.
खरेदी राहिलेली आहे. अशा प्रकारची ओरड माझ्या स्वतःकडे आली. उद्याच्याला आम्ही एकदा मुख्यमंत्र्यांना विनंती करू. आणि काय झालं की पेमेंट सहाव्या आणि सातव्या दिवशी पडायला लागलं, म्हणून लोकांचा विश्वास जास्त वाढला. आणि चार हजार आठशे ब्याण्णव ही किंमत तशी बऱ्यापैकी किंमत शेतकऱ्याला त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाते.
अण्णा, पंधरा तारखेपासून जरांगे पाटील यांनी सामूहिक उपोषण पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच मुंबईला देखील आंदोलनाला जाणार असल्याचं म्हटलंय. तुम्ही यापूर्वीच्या उपोषणात मध्यस्थी केली होती, आता पुन्हा त्यांनी आंदोलन करू नये यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात?
अहो, शंभर टक्के प्रयत्न करू, बोलू, चर्चा करू, चर्चा आणि ते सगळं मिटतं, आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करू.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक महिला जी आहे ती मृत्यू झाली होती. कशा पद्धतीची त्या संदर्भामध्ये सरकारकडे पाठपुरावा केला नाही काय?
हे काय स्टँडिंग ऑर्डर्स आहेत त्या बिबटनी येवले नावाच्या मुलाचा एक सकाळी साडेसहा वाजता कारेगावच्या आमच्या इथं एक भोसले वस्ती आहे तिथे चावा घेतला. तो मुलगा इथं आहे शिबिरला, कारण आम्ही तातडीने शिबिरला आणला. आणि हे जे आहे बिबट्याच्या साधारणतः काय त्याच्या उंचीपेक्षा कमी कोणतीही वस्तू दिसली तर ते त्याला सावज वाटतं. आणि ते प्रकार असा झाला की ह्या आमच्या ज्या आजी आहे आणि त्या पवळीच्या वरून पास व्हायचं होतं, वय जास्त असल्यामुळं सिक्स्टी फाईव्ह अबाऊ त्यांचं एज होतं, त्या त्या पवळीवर बसल्या आणि परत पुढच्या उतरायचं, काठी होते हातात, तर ते नेमकं बिबट जे आहे त्या पवळीवरती आलं. त्यावेळेस त्याला त्या उंचीपेक्षा कमी दिसलं म्हणून सावध वाटलं. हे एक कारण असावं किंवा दुसरं कारण असावं, कदाचित ती मादी बिबट असावी. मादी बिबट आणि आत्ता बच म्हणजे त्यांची पिल्लं लहान असण्याचा कालावधी साधारणतः दीड महिन्यापर्यंत बिबट व्याल्याच्या नंतर ती एकाच ठिकाणी थांबते आणि तिथून ते दुसरीकडे जाते. शक्यतो एखाद्या मॅनकाइंडनी फटाका वाजवला किंवा काय झालं आणि ते पिल्लं तिच्यापासनं दूर गेली तर ते थोडंसं रागावू शकते आणि त्या रागावण्यामध्ये नेमकं हे सावध दिसलं. हेही कारण म्हणजे मी समर्थन करत नाही त्या गोष्टीचं, परंतु शेवटी तो ए कॅटेगरीचा प्राणी आहे, त्याला बंदिस्त करण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न चाललाय. त्याला अटक करून बंदिस्त करून खेड मंचरला आम्ही त्याला दुरुस्तीला त्या ठिकाणी पाठवणार आहोत. परंतु शासनाची जी पंचवीस लक्ष रुपये एखाद्या व्यक्तीचे प्राण गेला तर पंचवीस लाख रुपयाची मदत द्यायची, तर ती मदत आम्ही आता, कारण मी डिपार्टमेंटला सांगितलं होतं तीन दिवसाच्या आत कारण त्या कुटुंबाला विनंती केली होती मी, तर कारण त्यांचा मुलगा जो आहे त्यांच्या जिभेचं ऑपरेशन झालेलं आहे, ते आराम करायला पुण्यामध्ये त्यांना परत जाणं गरजेचं होतं. मग दसक्रिया विधीच्या ऐवजी तिसऱ्या दिवशी दसक्रिया करा अशा प्रकारची विनंती केली होती, तर ते मान्य झाली का नाही मला माहीत नाही. हा झाली. त्यांनी तिसऱ्या दिवशी, आमचेच लोक आहेत ते, बोबडे आडनाव आहे, तर त्यांनी तिसऱ्या दिवशी दसक्रिया विधी केलेला आहे. आणि आज आम्ही त्यांचं चेक जे आहे देऊन फुल नाही फुलाची पाकळी, कारण माणसाच्या जीवनाचं मोल करत नाही, परंतु हे शासनाने पूर्वी पंधरा लाखाची मदत होती, आता पंचवीस लाखाची केली. तुमच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी विनंती करतो की बिबटला तुम्ही घाबरू नका, दुश्मन मानू नका, कारण डुकरांची संख्या कंट्रोल करायला बिबटची आवश्यकता आहे. बिबट हा लोकांचा म्हणजे मानव मॅनकाइंडचा मित्र आहे, परंतु कधीतरी एखाद्या वेळेस असं काही घटना घडल्याच्या नंतर आणि कोणाचं वगारो खाल्लं, कोणाचं वासरू खाल्लं, कोणाची शेळी खाल्ली तर लगेच वन खात्याकडे तुम्ही तक्रार करा, त्याची नुकसान भरपाई चोवीस तासाच्या आत आपण देतो. आता जी घटना मेंगडेवाडीची घडलेली त्याचं लगेच रक्कम आम्ही त्यांना या ठिकाणी देतो.
आव्हाडांनी अशी टीका केली की सगळ्याच ठिकाणी आपली राजकारण करून आपली पोळी भाजून.
आव्हाडांना नेमकं कशामुळं माझ्यावर प्रेम होतं आलोय हेच कळाना मला. मी उद्या भेटल्यावर विचारतो त्यांना.